इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे एकावन्न हजार पाचशे पंच्याऐंशी अर्ज मंजूर करण्यात आले आहेत. सर्व लाभार्थ्यांना एकोणीस ऑगस्ट रोजी रक्षाबंधनाची भेट त्यांच्या बँक खात्यात जमा होणार असल्याची माहिती योजना समितीचे अध्यक्ष आमदार प्रकाश आवाडे यांनी दिली. त्याचबरोबर मराठीत अर्ज भरला असला तरी तो निकषानुसार पात्र ठरल्यास त्याला मंजुरी मिळणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. इचलकरंजीत महापालिकेत झालेल्या समितीच्या बैठकीनंतर ते पत्रकारांशी बोलत होते. राज्य शासनानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेतून एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील पात्र महिलांना दरमहा दीड हजार रुपये मिळणार आहेत. या योजनेचा इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ समितीचे अध्यक्ष आमदार आवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत इचलकरंजी महापालिकेत बैठक झाली. या बैठकीला समितीचे सदस्य विठ्ठल चोपडे, मोहन मालवणकर, उपायुक्त प्रसाद काटकर, उपायुक्त स्मृती पाटील, अपर तहसीलदार सुनील शेरखाने, बालविकास प्रकल्प अधिकारी निवेदिता mahadik यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. या बैठकीनंतर आमदार आवाडे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. इचलकरंजीसह चंदूर, कबनूर, कोरोची, तारदाळ, खोतवाडी या गावातून या योजनेसाठी अर्ज दाखल झाले होते. त्याची छाननी करून एकावन्न हजार पाचशे पंच्याऐंशी अर्ज मंजूर केले आहेत. या योजनेचं अनुदान थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होणार असल्यानं त्यासाठी बँक खातं असणं बंधनकारक आहे. एकोणीस ऑगस्ट रोजी रक्षाबंधन असून त्याच दिवशी लाभार्थी महिलेच्या खात्यात दोन महिन्यांचे एकूण तीन हजार रुपये जमा करून रक्षाबंधनाची भेट दिली जाणार असल्याचं आमदार आवाडे यांनी सांगितलं.
एक्कावन्न हजार पाचशे पंच्याऐंशी अर्ज आज कमिटीसमोर आमच्या आज तिथं मंजुरीसाठी होते. आम्ही निर्णय घेतला, हे अर्ज ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीनं भरायला शासनानं मान्यता दिली आहे. निकषावर जे अर्ज सगळे क्लिअर होतील त्या सगळ्यांना अनुदान उद्याच्या एकोणीस तारखेला राखी पौर्णिमा आहे, रक्षाबंधन आहे, त्या दिवशी किंवा त्याच्या आतमध्ये हे सगळे तीन हजार रुपयेचं अनुदान सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितले की दर महिन्याला पंधराशे याप्रमाणे जाहीर झाल्यापासून देणार. म्हणजे आता दोन महिन्याचं अनुदान त्यांना एकोणीस तारखेच्या आतमध्ये त्यांच्या खात्यात जमा होणार आहे.
इचलकरंजी हे कष्टकरी कामगार सर्वसामान्यांचं शहर असून पात्र लाभार्थ्यांना लाभ मिळावा यासाठी अंगणवाडी सेविकांसोबतच सामाजिक संघटना, सेवाभावी संस्थांचं सहकार्य घेतलं जात असल्याचंही आमदार आवाडे यांनी यावेळी सांगितलं.